लेकरांच्या सुखासाठी, लेकरांच्या सुखासाठी अंगी लक्तराचं लेणं, राणीवणी हिंडताना पायी तुटकी वाहन.
नमस्कार, पुण्यनगरी टाइम्समध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एक आगळा वेगळा विषय आपण आज मांडणार आहोत. माझ्यासमोर उत्तम साहित्यिक असलेले कवी, लेखक आणि कादंबरीकार सन्माननीय उत्तम सदाकाळ सर आज माझ्यासोबत जोडलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत हा यांचा जो कवीपासून लेखकपर्यंत, कादंबरीकारपर्यंत जो प्रवास होता हा कसा होता आणि यामागचे कुठल्या अडचणी त्यांना आल्या, आपण या सर्व बाबी त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, प्रथमतः तुमचा नमस्कार. मला सांगा, ही कवी ही तुम्हाला व्हायचं हे कसं तुम्हाला वाटलं? कुठलेही असं एक प्रसंग होता की तुम्ही काय सांगाल याबद्दल मला?
खरं तर सुरुवातीला आमच्या घरात कोणी तसं शिकलेलं नव्हतं, परंतु आईवडिलांची खूप इच्छा होती की आमच्या मुलांना खूप शिकावं. मी नेहमीच माझ्या प्रत्येक ठिकाणी ज्या वेळेला बोलायला जातो, वडिलांनी हमाली करून आम्हाला शिकवलं. म्हणजे परिस्थिती अत्यंत गरिबीची होती, परंतु आई वडिलांच्या मनामध्ये मुलांनी शिकावं, आपलं नाव करावं, त्यांनी त्यांचं आयुष्य चांगलं जगावं हे त्यांच्या मनात असल्यामुळं शिक्षणाची आवड पहिल्यापासून होती. आणि ह्या कवितेकडे कसा वळलो त्याच्या मागं एक दोन तीन प्रसंग आहेत की माझे आजोबा जे होते, म्हणजे आईचे वडील धोंडू सखाराम मोडवे, यांचा गळा अतिशय सुंदर होता. म्हणजे ते कविता खूप छान गळ्यानं गायचे. आणि मामाच्या वाड्यामध्ये, आता माझं आजोळ सुद्धा गावातच असल्यामुळं मामाच्या वाड्यात गेल्यानंतर ते आजोबा त्या कविता म्हणत असायचे आणि आम्ही सगळी लहान मुलं त्यांच्या पुढे असायचो. मग नकळतपणे त्यांच्या त्या सुरांचे, त्या शब्दांचे आमच्यावर संस्कार होत होते. आजोबा अतिशय म्हणजे वय इतकं झालं होतं, परंतु त्यांच्या कविता तोंडपाठ होत्या.
म्हणजे आजोबा स्वतः कविता लिहायचे त्यावेळेस?
नाही नाही, शाळेतल्या कविता. त्यांनी स्वतः कधी कविता लिहिल्या नाही, पण शाळेतल्या त्यांच्या लहानपणीच्या कविता त्यांच्या म्हातारपणापर्यंत पाठ होत्या.
बापरे बाप.
आणि मग ते ज्या वेळेला कविता म्हणायचे त्यावेळेला आम्ही सगळे गुंगून जायचो. आणि मग एवढी मुलं जमतायत, मग ते नकळतपणे ते आमच्या मनावर त्याचे संस्कार होत गेले. आणि दुसरं, ज्या वेळेला आम्ही आमच्या घरी असायचो त्यावेळेला काही लाईट वगैरे नसायची, दळण जात्यावर दळलं जायचं. आणि मग आई सकाळी उठायची आणि ज्या वेळेला ती दळण दळायला बसायची त्यावेळेला आम्ही लहान असायचो, उठून मग आईच्या मांडीवर जाऊन झोपायचो. आणि त्यावेळेला मग ती जात्याची घरघर दळतानाची आणि आईच्या त्या ओव्या, आता आई काही शिकलेली नाही परंतु ऐकूनच पाठ झालेल्या ओव्या, त्या ऐकत ऐकत त्या ओव्यांचा सूर आणि त्या जात्यांचा सूर तो कुठंतरी मनावर बिंबला आणि मग ती लय ताल तो आमच्या अंगामध्ये भिनत गेला.
बरोबर.
आणि पुढं गेल्यानंतर दहावीला असताना घोडेकर सर म्हणून शिक्षक होते, त्यांनी माझा एक निबंध वाचला आणि त्यांना तो खूप आवडला होता.
हं.
त्यावेळेला त्यांनी माझं फार कौतुक केलं आणि म्हटले, तू लिहित राहा, तू चांगला लिहिशील. आणि तिथून मग मला ती लिहिण्याची सवय लागली. आता मी कविता कशी लिहायला लागलो याकडे थोडंसं वळतो. हे त्याच्या पाठीमागची ही सगळी पार्श्वभूमी होती.
बरोबर.
मढमध्ये त्यावेळेला मनोरंजनाची साधनं फारशी नव्हती. लाईट होती, टीव्ही होता आणि त्या काळात रेडिओ असायचा आणि बाहेरची माहिती कळण्यासाठी मग वर्तमानपत्र असायचं.
बरोबर.
तर मढच्या ग्रामपंचायतमध्ये बरीचशी वर्तमानपत्र यायची आणि आम्ही मुलं ती वर्तमानपत्र वाचण्यासाठी त्या ओट्यावर ग्रामपंचायतीच्या वाटच पाहत असायचो. तर रविवारी लोकसत्ता पेपरमध्ये किशोर कुंज नावाचं एक सदर असायचं, म्हणजे पुरवणी असायची, त्याच्यात हे सदर असायचं आणि त्यामध्ये लहान मुलांच्या कविता असायच्या आणि मला त्या खूप आवडायच्या वाचायला. आणि ते दर रविवारी सदर यायचं, मी ती वाटच पाहायचो. नंतर नंतर मला असं वाटायला लागलं, मला वाचनाचं खूप वेड होतं. माझे वर्ग शिक्षक होते पहिलीचे कदम गुरुजी, शिवाजी निंबाजी कदम, वारले ते, आणि त्यांच्या मंडळी त्याही मला शिक्षिका होत्या, इंदुमती कदम. त्यांच्याकडे पुस्तकं खूप असायची. मी ती वाचून वाचून माझं वाचन वाढलं होतं. आणि मग ते लोकसत्ता पेपरमधले त्या कविता वाचल्यानंतर मला असं जाणवलं की आपण लिहू शकतो.
बरोबर.
अर्थात ते लहान वय होतं आणि मी तोडकं मोडकं लिहायला सुरुवात केली. परंतु पाठवायचं कसं, मग एक पोस्ट कार्ड घेतलं, त्यावेळेला 15 पैशाला ते पोस्ट कार्ड असेल, त्याच्यावर एक कविता केली आणि क्रिकेटची आवड असल्यामुळे क्रिकेटची कविता केली आणि ती त्या पत्त्यावर पाठवून दिली. आणि विशेष म्हणजे ती माझी पहिलीच कविता लोकसत्ता पेपरला छापून आली. म्हणजे हा मी हे सांगतोय तुम्हाला साधारणपणे याचं साल असेल 1986 ते 87च्या काळात, म्हणजे आता त्याला खूप वर्ष झाले.
ओके.
आणि ती कविता आल्यानंतर तो पेपर ज्या वेळेला माझ्या नावानं घरी आला, घरात कोणीच नव्हतं, आई आणि वडील तर शेताला गेलेले होते. मग आता हे दाखवायचं कोणाला? मग ज्यांनी कवितेचं संस्कार माझ्यावर केले मी त्यांच्याकडे पेपर घेऊन पहिला पळत गेलो बाबांकडे आमच्या, आणि त्यांना दाखवलं, म्हटलं माझं नाव पेपरमध्ये आले, कविता आली. त्यांना इतका आनंद झाला. खरं तर त्यांच्या डोळ्यातला आनंद त्यावेळेला आम्हाला कळला नाही, परंतु आता ते जाणवतंय की आपल्या नातवांनी किंवा आपल्या पुढच्या पिढीने हे नाव पेपरात आल्यामुळं ते किती कौतुक वाटतं हे आता जाणवतं.
बरोबर, बरोबर.
त्यांनी ती कविता वाचली आणि त्यांना खूप आनंद झाला, म्हटले छान असंच लिहित जा. आता बाबांना दाखवलं पण घरच्यांना दाखवायचं होतं. मग मी पळत शेतावर गेलो. वडील शेतावर नव्हते पण आई शेतामध्ये होती. आई खुरपायचं काम करत होती भुईमुगाचं, तिला लिहिता वाचता येत नाही. मी तिला म्हणलं पेपरला माझं नाव आले. आणि ज्या वेळेला तिने ते पेपर पाहिला पण तिला काही कळलं नाही त्याच्यात. म्हणले कुठे आहे नाव, मी दाखवलं. ती म्हणली मला काय याच्यातलं कळत नाही. मग मी ते वाचून दाखवलं सगळं आणि मग तो आईच्या डोळ्यातला आनंद.
बरोबर, बरोबर.
खरं तर मग ती कवितेची सुरुवात तिथून माझी झाली. आणि
सर, ती पहिली तुमची पहिली कविता कोणती होती? एक 2 मिनिटामध्ये आपण.
ती कविता काय झालं, ती कविता जी होती प्राण्यांचं क्रिकेट नावाची कविता होती.
ओके.
आता त्या काळामध्ये हे कुठंतरी सांभाळून ठेवायचं असतं याची आपल्याला काहीच कल्पना नव्हती.
बरोबर.
तो पेपर आला, तो पेपर गेला. मी ती कविता खूप दिवस सांभाळून ठेवली होती. खरं तर माझ्याकडं हे जे पाऊस नावाचं पुस्तक आहे, ती जी कविता होती ती कविता खरं तर मी सांभाळून ठेवायला पाहिजे होती, ठेवली होती. परंतु आपल्याला सगळ्यांना माहित असेल, ज्या वेळेला मठचं पुनर्वसन झालं त्या काळात माझ्या त्या ज्या काही कविता होत्या त्या तिकडनं गावीकडे पुनर्वसित होत असताना ते कुठंतरी गहाळ झालं.
बरोबर.
आणि ती जी मी केलेली पावसाची कविता प्राण्यांचं क्रिकेट होती, ती कविता मला काही परत मिळाली नाही. एका वहीमध्ये मी नोट डाऊन केलेली होती, परंतु मी खूप शोध घेतला पण ती कविता माझ्या हाताला काही लागली नाही. त्याच्यानंतरच्या सगळ्या कविता आहेत, पण माझी पहिली कविता ती काय माझ्या हाती लागली नाही. म्हणजे ती प्राण्यांचं क्रिकेट या नावाने मी ती लिहिलेली होती. तर ती कविता काय आता मला म्हणजे आता आठवत पण नाही, कारण खूप वर्ष झालेली त्या कवितेला.
बरोबर. 1986ला तुम्ही ती कविता, सरांनी पहिली कविता लिहिली होती. खरं तर पाहिलं गेलं की अनेक लेखक असतात, अनेक कवी असतात आणि त्या माध्यमातून आज पाहायला गेलं तर या मडगावचे आमचे उत्तम सदाकाळ सर, ज्यांनी काही दिवस मला देखील मार्गदर्शन केलं, मला देखील त्यांनी शिकवलं आहे आणि आज तो प्रसंग, आज गुरुशिष्याचा एक प्रसंग या ठिकाणी निमित्ताने उपस्थित झालेला आहे. खरं सर सांगा सर की ज्यावेळेस तुम्ही कविता लिहिल्यानंतर तुम्ही एक लेखक, अनेक तुम्ही पुस्तकं प्रसिद्ध केली, तुम्ही कादंबरी पण लिहिली आहे. काय सांगाल एखाद्या कादंबरीचा प्रसंग काय सांगाल तुम्ही?
कविता लिहिल्यानंतर मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीनं लोकसत्ता पेपर मुंबईला कुणीतरी एक संपादक होते, प्रकाशक होते, त्यांनी ह्या कविता पाहिल्या आणि त्या काळात मला पत्र लिहिलं.
हो.
त्यावेळेला काही कसली संपर्काची साधनं नव्हती. मी शाळेत 8वीला का 9वीला होतो, मला पत्र आलं आणि त्याच्यात लिहिलं होतं की नमस्कार सर, तुमचा कविता संग्रह प्रकाशित करायचा आहे, तुमची मान्यता पाहिजे, तुम्ही मानधन किती घेणार?
बरोबर.
तर त्यावेळेला मला हे शब्द काय माहीत नव्हते. मी आमच्या सरांना दाखवलं ते. सर म्हणले, अरे तुझं लहान वयात पुस्तक येतंय, तू परवानगी देऊन टाक, फक्त पत्र लिहून पाठव.
बरोबर.
मग मी सरांकडनं मायना घेऊन ते पत्र पाठवलं आणि तो माझा पहिला कविता संग्रह आला जंगल गाणी नावाचा.
ओके.
तर तो जंगल गाणी आल्यानंतर मग त्याच प्रकाशकांनी, त्यांचं नाव पण मला आठवते, दामोदर चव्हाण म्हणून होते, धमाल प्रकाशन, त्यांनी मला पुन्हा पत्र पाठवलं की तुम्ही काहीतरी कादंबरी लिहा, बाल कादंबरी. पण तो प्रांत काय मला माहीत नव्हता आणि मी माझ्या मोडक्या तोडक्या ज्ञानाने एक कादंबरी लिहिली, शेरास सव्वाशेर नावाची, प्राणी जगतावर लिहिली होती. माझं वय पण शाळकरी असल्यामुळे माझे विचार सुद्धा त्याच्यात थोडेसे लहान मुलांचेच होते.
बरोबर.
ते त्यांना काय आवडलं नाही आणि त्यांनी मला पत्र लिहिलं की कादंबरी मला काय आवडली नाही, मी काय छापणार नाही. ती कादंबरी मी तशीच ठेवून दिली. आणि नंतर जेव्हा जेव्हा मग मला जाणवलं की आपल्याला याच्यात सुधारायला पाहिजे, म्हणजे कादंबरी चांगली लिहायला पाहिजे, मग माझं लेखन वाढत गेलं. मी सुरुवातीला बालकथा लिहिल्या, नंतर विनोदी कथा लिहिल्या, सामाजिक कथा लिहिल्या. जेव्हा हातखंडा बसला मग जरा मोठा पट मी घेतला, कारण कथा छोट्या कालावधीची असते, पण कादंबरीला खूप वेळ लागतो.
बरोबर.
आणि मग ठराविक काही प्रसंग जे काल्पनिक आहेत, काही वास्तवातले आहेत, ते निवडून मी एक कादंबरी लिहिण्याचा प्रयत्न केला. आणि त्या कादंबरीला मी नाव सुद्धा खूप सुंदर दिलं, कारण माझ्या जीवनावर सगळ्यात जास्त प्रभाव माझ्या वडिलांचा आहे.
बरोबर.
आणि मला त्याच्यात मी जे एक पात्र तयार केलं होतं की तो एक त्या कुटुंबातला प्रमुख असतो, तो आपल्या कुटुंबासाठी किती कष्ट घेतो हे दाखवले त्या कादंबरीत. म्हटलं मग आता ह्या कादंबरीला नाव काय द्यायचं, ती माझी पहिली कादंबरी. तर तो देवासारखा असणारा माणूस असतो. म्हटलं तर नुसतं देव नाव देऊन काय उपयोग नाही. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की मी माझ्या वडिलांना हाक मारताना एका वेगळ्याच संबोधनानं त्यांना हाक मारत असतो. खरं तर आमची आत्या होती सुगा आत्या म्हणून, लहान असो आम्ही शेतावर राहायचो, शेतीवाडीची आमची मोदानांची सुगा आत्या. तर त्या काळात जरा थोडंसं इंग्रजीचं फॅड यायला लागलं होतं गावी, आणि वडिलांना पप्पा म्हणतात आणि आम्ही लहान होतो.
ओके.
तर वडील कुठून तरी गावातून आले, दूरवरून दिसले की आमची आत्या आम्हाला सांगायची. खरं तर तिला सांगायचं असायचं पप्पा आले पप्पा आले, पण ती जास्त शिकलेली नसल्यामुळं तिने वेगळा शब्द निवडला, ती म्हणायची बाप्पा आले.
बरोबर.
आणि मग ते आमच्या मनामध्ये इतकं ठाम रुजलं की आमच्या वडिलांना आम्ही बाबा म्हणत नाही किंवा पप्पा म्हणत नाही, आम्ही बाप्पा म्हणतो.
बाप्पा.
आणि वेगळ्या नावाने हाक मारलेली वडिलांना सुद्धा समजत नाही, पण बाप्पा म्हटलं का ते लगेच आमच्याकडे पाहतात.
बरोबर.
मग ते बाप्पा एक नाव माझ्या डोक्यामध्ये होतं, म्हटलं कोणत्या तरी पुस्तकाला हे नाव द्यायचं. आणि मग मी त्या पात्राला म्हणजे देवस्वरूप पात्र दाखवले, म्हणून मी त्या कादंबरीचं नाव ठेवलं देव बाप्पा.
वा.
म्हणजे दोन्ही अर्थानं वडिलांच्या जीवनातली काही प्रसंग मी त्याच्यामध्ये घेतलेले आणि काही काल्पनिक आहे.
बरोबर.
तर ती माझी पहिली कादंबरी सुपर्ण प्रकाशन पुणे यांनी ती कादंबरी छापली आणि आता तिची दुसरी आवृत्ती पण येते.
ओके.
देवबाप्पा नावाची ती पहिली कादंबरी होती.
सर, मला सांगा की आतापर्यंत तुम्हाला कुठले कुठले पुरस्कार तुम्हाला प्राप्त झाले आणि कशा प्रकारे तुम्ही ही जी काय कादंबरी आहे, हे लेखक आहे, हे कवी आहे, हे कशा प्रकारे तुमचं अजून पुढे चालू आहे, काय सांगा याबद्दल तुम्ही?
पुरस्कार खूप मिळाले. सुरुवातीला मी पुरस्कार मोजायचो, परंतु आता मोजणं सोडून दिलं. आता कालच एक मला पुरस्कार मिळाला.
हो हो.
म्हणजे आमची जी जुन्नर तालुक्याची प्राथमिक शिक्षक संघटना आहे, त्या शिक्षक संघटनेमार्फत आपल्या जुन्नर तालुक्याचे आमदार, ज्यांना आपण शिवनेरीचा शिलेदार सुद्धा म्हणतो, शरददादा सोनवणे यांच्या हस्ते मला काल एक पुरस्कार मिळाला.
ओके.
तर आता हा जवळजवळ मला वाटतं 29वा का 30वा पुरस्कार आहे. आणि साहित्याच्या क्षेत्रात काही पुरस्कार मिळाले, काही शिक्षणाच्या क्षेत्रात सुद्धा मिळाले. शिष्यवृत्ती मार्गदर्शक म्हणून मला एक पुरस्कार मिळाला. त्याच्यानंतर तालुक्याचे आदर्श शिक्षक म्हणून पुरस्कार मिळाला. जिल्ह्याचे गुणवंत शिक्षक म्हणून एक जिल्हा परिषदेचा पुरस्कार मिळाला. आणि शिक्षण क्षेत्रातला जो अतिशय महत्त्वाचा पुरस्कार असतो राष्ट्रीय आणि राज्य शिक्षक, तो पुरस्कार सुद्धा मला 2018 साली मिळाला.
ओके. हो.
म्हणजे शिक्षण क्षेत्रातले बरेचसे पुरस्कार मिळाले आणि साहित्यातले तर खूप झाले. माझ्या बऱ्याचशा पुस्तकांना ते पुरस्कार मिळाले. म्हणजे ज्ञानप्रेरणा पुरस्कार मिळाला, ज्ञानविलास पुरस्कार मिळाला, त्याच्यानंतर यशवंत पुरस्कार मिळाला. आत्ताच नुकताच पालघरला एक मला साहित्य साधना पुरस्कार मिळाला. म्हणजे ते जवळजवळ 30 तरी पुरस्कार मला साहित्याच्या क्षेत्रात प्राप्त झालेले.
अनेक कवी, अनेक लेखक असतात, परंतु काही कालावधीत त्यांना जे काही लिहायचं असतं, काही प्रकाशित करायचं असतं, त्या गोष्टी काही थांबल्या जातात. तुम्ही अशा लेखक आणि कवींना तुम्ही काय संदेश देता तुमच्या मार्फत?
खूप जण लिहित असतात. आणि आता सध्या काय झालंय, मी आता म्हणजे माझी एवढी पुस्तकं प्रकाशित झाली, परंतु मी जवळजवळ 30 वर्षापासून लिहितोय. ती एकदम काही प्रकाशित झाली नाही.
नाही.
मी लिहित गेलो आणि साठवत गेलो.
बरोबर.
आणि मला हेच सांगायचं आहे की तुम्ही लिहिलेलं प्रत्येक अक्षर प्रकाशित होऊ शकतं, फक्त त्यासाठी कालावधी लागतो.
बरोबर.
आत्ताच्या हल्लीच्या पिढीचं काय आहे की आज लिहिलं की उद्या प्रकाशित व्हायला लागतं, तसं होऊ शकत नाही. संघर्षाशिवाय कोणतंही यश मिळत नाही.
बरोबर.
आता ह्या पुरस्कारांच्या बाबतीत सुरुवातीला मी पुरस्कारांसाठी प्रयत्न करायचो, आता मी प्रयत्न सोडून दिला, आता पुरस्कार आपोआप पाठीमागे येतात.
<laughs> बरोबर.
म्हणजे कोणतीही गोष्ट तुम्ही संयम ठेवला तर तुमच्या नक्कीच ताब्यात येते. आणि मी हे मुलांमध्ये सुद्धा आमच्या शाळेत मी ज्या वर्गाला शिकवतो, ज्या शाळेत शिकवतो, त्या मुलांना सुद्धा लिहायला प्रवृत्त करतो. ती मुलं लिहितात. थोडीशी त्यांच्या कवितांमध्ये मी दुरुस्त्या सुचवतो किंवा त्यांना बदल करायला सांगतो. तर आता माझ्या मुलांचं एक पुस्तक येते, म्हणजे आता नुकतं शिवजयंतीला शिवनेरीवर शिवबा राजा म्हणून एक पुस्तक प्रकाशित झालं.
ओके.
पुण्याचे प्रकाशक होते राजेंद्र सोनवणे म्हणून, त्यांनी ते प्रकाशित केलं होतं. आणि त्या पुस्तकामध्ये माझ्या शाळेतल्या मुलांच्या कविता होत्या आणि महाराष्ट्रातल्या, हो करंजाळ्याच्या, आणि महाराष्ट्रातील अनेक कवी त्याच्यात होते, त्याच्यात मी पण होतो.
आपल्या करंजाळे. ओके.
माझ्या जोडीने माझी मुलं त्याच्यामध्ये आली होती. मला खूप अभिमान वाटला, माझ्या गावकऱ्यांना पण त्याचा खूप अभिमान वाटला.
बरोबर.
मुलं लिहितात. आता ही दोन मुलांची फक्त त्यामध्ये एंट्री झाली, परंतु सगळ्याच मुलांनी लिहावं. मुलं खूप छान पद्धतीने लिहितात, ग्रामीण भागातील असली तरी. तर त्यांचं एक पुस्तक येते आणि त्याचं नाव मी आता जाहीर करायला काही हरकत नाही, निसर्गाची शाळा म्हणून एक मुलांचं, फक्त मुलांच्या कविता आहेत त्याच्यात, माझ्या शाळेतील मुलांच्या.
अरे बाप.
ते संपादनाचं काम संपले, आता प्रिंटिंगला लवकरच ते पुस्तक जाईल. तर म्हणजे आपण जर ह्या नवीन येणाऱ्या पिढीला थोडंसं मार्गदर्शन केलं तर ते छान प्रकारे लिहू शकतात आणि त्यांचं नाव होऊ शकतं.
समजा सर एखाद्याला लिहायचं आहे तर त्यांनी सुरुवात कशी करावी, काय तुम्ही काय सांगाल?
आपली सुरुवात नेहमी मोडकी किंवा तोडकीच होऊ शकते. आपल्या मनात जे विचार आले ते मांडणं महत्वाचं असतं.
ओके. ओके.
त्याच्यासाठी इतर जे काय लिहितात ते पहिलं वाचलं पाहिजे.
बरोबर.
मी सुद्धा मला एखादा विषय जर लिहायचा असला, समजा मी आता गोड कथा लिहितो किंवा थरारक कथा लिहितो किंवा मला विनोदी कथा लिहायची असली तर मी सुरुवातीला त्या क्षेत्र म्हणजे त्याच्यामध्ये माझ्या भोवती ते वातावरण तयार व्हावं म्हणून मी विनोदी कथांची पुस्तकं जास्त वाचतो त्या काळामध्ये.
बरोबर.
आणि मग ते आपोआप आपलं जे मन आहे ते बरोबर ते वातावरण तयार करतं आणि मग त्या पद्धतीचं लेखन होतं. म्हणून मला सांगायचंय की नवीन जी येणारी मुले आहेत यांनी खूप वाचलं पाहिजे. तुम्ही कविता लिहिताय ना, इतरांच्या कविता वाचा, त्यांचा म्हणजे त्यांचा छंद कोणता आहे, वृत्त कोणता आहे, की मुक्त छंदात लिहितात, ते सगळं एकदा वाचलं ना की आपोआप ती लय तुमच्या मनात भिनते आणि तुमच्या कविता आपोआप तयार होतात. म्हणजे वाचलं पाहिजे, लिहिलं पाहिजे, लिहिलेलं जाणकार व्यक्तीला दाखवलं पाहिजे, त्यात दुरुस्ती केली पाहिजे आणि मग हळूहळू हळूहळू कालावधी म्हणजे कालांतराने आपोआप तुमचं लेखन अतिशय चांगलं होऊन लोकांपर्यंत पोहोचू शकतं.
तुमची आत्ताच एक पाऊस नावाची जी कविता आहे ती तुमच्या दुसऱ्याच्या इयत्ता दुसऱ्याच्या पाठ्यपुस्तकामध्ये आली आहे.
इयत्ता दुसरीच्या पाठ्यपुस्तकात
काय वाटतं तुम्हाला त्याच्याबद्दल?
खरं तर ती त्या कवितेमागची कथा खूप रंजक आहे. म्हणजे पावसाळ्याचेच दिवस होते, मला नक्की तारीख आठवत नाही, परंतु मी शाळेवर गेलो होतो आणि इतका पाऊस पडला होता, धोधो पाऊस पडला होता आणि सगळीकडं पुरासारखं वातावरण झालं होतं. आणि शाळेमध्ये 4-5च मुलं आली होती, ती पण त्या वस्तीतलीच मुलं होती. आता वर्गात बसल्यानंतर करायचं काय, कारण ह्या मुलांना 4-5 मुलांना शिकवणं शक्य नव्हतं.
बरोबर.
मग त्या मुलांनी मला एक आव्हान केलं, सर तुम्ही कविता करताना मग आता पाऊस पडतोय, पावसावर एखादी कविता लिहा. मी म्हटलं मी पण कविता लिहितो, मी तुम्हाला आव्हान करतो, तुम्ही पण लिहा. आणि मग ती मुलं आणि मी कविता लिहायला लागलो आणि त्या मुलांनी दिलेल्या आव्हानानुसार मी ती कविता लिहिली. आता साधारणपणे लक्ष बाहेर गेलं तर एक बेडूक ओरडत आत आला होता, म्हणून मग त्या बेडकाची पण एंट्री झाली त्या कवितेत. पाणी असं टपटप पडत होतं, ते सगळं वातावरण पाहिलं आणि त्याच्यावर मुलांना आवडतील अशा ओळी लिहिल्या आणि त्या पावसाच्या कवितेची निर्मिती झाली. आणि माझं नशीब असं की ही पावसाची कविता महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक मंडळाला आवडली आणि त्यांनी इयत्ता दुसरीच्या 2018 साली खेळू करू शिकू या पाठ्यपुस्तकामध्ये तिचा समावेश केला. आणि आनंदाची गोष्ट अशी वाटते की ही कविता फक्त मराठी भाषेत नाही तर आपल्या भारतातल्या 13 भाषांमध्ये ही कविता मुलांना शिकण्यासाठी गेलेली.
बापरे.
म्हणजे ज्या घरामध्ये कोणी शिकलेलं नव्हतं, आई वडिलांनी मुलांच्या शिक्षणासाठी इतके कष्ट केले, त्या मुलाची कविता देशभरामधील 13 भाषांमध्ये गेली. हे खरं तर आई वडिलांचंच पुण्याई माझ्या पाठीमागे आहे, माझ्या आजोबांची पुण्याई माझ्या पाठीमागे आहे. आणि एवढं ह्या पाऊस कवितेने मला खूप काही मिळवून दिलं.
आपण पाहिलं की सदाकाळ सरांचा हा जीवन प्रवास एक कवीपासून एक कादंबरीकार, एक लेखक, आणि आताच आपण सरांच्या माध्यमातून ऐकलं की 13 भाषांमध्ये सरांची ही पाऊस जी कविता आहे ती पोचलेली आहे. की खरोखर सर हे आपल्या आमच्या हा म्हणजे मढ गाव, जे मढ बारा गाव आणि मढ बारा गावातले एक उत्तम असे, त्यांचं नाव पण उत्तमच आहे आणि खरोखर म्हणजे उत्तमच आहेत ते पण. आणि असे कवी लेखक हे आमच्या भागाला मिळालेत हे आमचं भाग्य समजतो आम्ही. आणि त्यानिमित्ताने सरांची आज आपण मुलाखत घेतली. सर, तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. असंच तुम्ही प्रेम आणि याचा शेवट करायच्या अगोदर आपण तुमची एक कविता मला तुम्ही ऐकून दाखवा. बघू, ती कविता नक्कीच आम्हाला सर्वांना आवडेल. अशी एक तुमची एक आवडती कविता आपण जरा प्रेक्षकांसमोर आपण ठेवूया.
मी कविता खूप लिहिल्या तशा, परंतु आता विषय निघाला आहे आई वडिलांचं खरं तर माझ्या लेखनावर खूप मोठं म्हणजे पुण्याई आहे त्यांची, म्हणून वडिलांवर लिहिलेली मी एक कविता आहे जी मला आवडते, तर ती कविता मी वाचून दाखवतो. कवितेचं नाव आहे बाप. आयुष्याच्या लढाईत बाप झुंजत झिजतो, आयुष्याच्या लढाईत बाप झुंजत झिजतो, तन मन उगाळून बाप चंदन बनतो.
पाचवीला पुजलेले कष्ट चुकणार कसे, पाचवीला पुजलेले कष्ट चुकणार कसे, तळ हाताच्या फोडांनी त्याचे मिटवले ठसे. नाही बाजारी मांडत, नाही बाजारी मांडत दुःख गिळतो मनात, नाही बाजारी मांडत दुःख गिळतो मनात, नाही रडत कुढत बाप हसतो जनात.
वा
संकटात तुम्हा पाठी, संकटात तुम्हा पाठी बाप नेहमीच उभा, बळ भरतो पंखात झेप घेण्यासाठी नभा. जीव लावा रे बापाला, जीव लावा रे बापाला, कष्ट थोडे तरी जाना, मान करताना ताठ बाप पाठीचा रेकाना.
वा, खूप छान.
बाप होतो आगतिक, बाप होतो आगतिक, सूर्य त्याचाही ढळतो, बाप होतो आगतिक, सूर्य त्याचाही ढळतो, जपे उतार वयात बाप त्यालाच कळतो.
बरोबर.
बाप देवाहून थोर, बाप देवाहून थोर मला नेहमीच वाटे, गाणे बापाचे गाताना अश्रू डोळ्यामध्ये दाटे, अश्रू डोळ्यामध्ये दाटे.
वा,
धन्यवाद.
सुंदर सरांनी कविता बाप या विषयावरती गायली. आज जर पाहायला गेलं तर म्हणजे शहरी भागामध्ये किंवा अनेक भागामध्ये जर पाहायला गेलं तर अनेक वृद्धाश्रम आहेत आणि आज सरांनी त्यांच्याच वडिलांवरती ही कविता केली आहे. मला असं वाटतं की आपण सरांचा एक आदर्श घेऊन आपल्या वडिलांना आपण चांगल्या प्रकारे वृद्ध काळामध्ये साथ द्यावी, त्यांची चांगली सेवा करावी. या माध्यमातून सरांनी अतिशय अलंकारिक शब्द याच्यामध्ये वापरले आहेत आपल्या बापाविषयी. खरंच सर खूप धन्यवाद तुमचं. असंच तुम्ही अशीच आणि कविता तुम्ही संग्रहित करा आणि असेच तुमचे पुढेही देखील अनेक पुस्तकं येऊ, अनेक कविता येऊ, अनेक कादंबऱ्या येऊ, अनेक तुम्ही दिग्दर्शक होण्याची आमची अपेक्षा आहे. कारण सरांचा जो प्रवास आपण सर्वांनी पाहिला की अनेक दिवसापासून हे खूप मोठं कष्ट आहे याच्या मागं आणि याला जर पाहायला गेलं तर खरंच आईवडिलांची साथ आहे. कारण ज्या घरात कोणी शिकलेला नव्हता त्या घरातून आज शिक्षणाचे धडे पुढे गेले आहेत, ही खूप अभिमानाची बाब आहे. सर मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.